आता बोला, काय परब साहेब?
नवीन मुख्यमंत्र्यांचं आपण इथे अभिनंदन केलं आणि मुख्यमंत्र्यांसकट दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. मंत्रिमंडळाचा अजून विस्तार झालेला नाही आहे. या महाराष्ट्राच्या विधानसभेकडे किंवा विधान परिषदेकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं असतं, परंतु इतका गोंधळ आहे. आत्ता मी जर आतमध्ये आलो, सगळ्या मंत्र्यांच्या पाट्या जुन्या अजूनही तशाच आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज सांगावं, हेच कंटिन्यू होणार आहेत का? अरे किती वर्ष प्रवीण दरेकरांना तुम्ही फक्त विश्वासदर्शक ठराव मांडायला लावणार? कधीतरी त्यांना करा.
बस बस बस, चला चला, कानात बोला नंतर, खाली बसा.
पण नाही, विषय असा आहे की त्या पाट्या ज्या लागलेल्या आहेत, पहिल्या पहिल्या ज्या पाट्या लागल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी सांगावं.
ओ परब साहेब, सजेशन फॉर ऍक्शन.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
सभापती महोदया, परिचय करून देतो.
थांबा.
इद्रियास नाईकवाडी साहेब आता आले आहेत, त्यांचा परिचय करून देतो.